मुक्तासमोर काही प्रश्न मी मांडतोय ते असं की धर्माचा आणि जातीचा प्रभाव असणाऱ्या आपल्या समाजव्यवस्थेमध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन हे जे आपलं संविधानिक मूल्य आहे त्याचा अवलंब केला तर माणूस एकाकी पडतो का, किंवा एकाकी पडण्याची भीती आहे का? आणि दुसरं, विज्ञाननिष्ठा आणि धार्मिक स्वातंत्र्य या गोष्टी परस्परांना छेद देणाऱ्या आहेत का? आणि तिच्यासाठीचा तिसरा प्रश्न आहे की समाजाचं सुशिक्षित, समृद्ध आणि तंत्रसाक्षर होणं आणि वैज्ञानिकदृष्ट्या अलोकशाहीवादी होणं याची तुम्हाला कशी संगती लावता येईल?
मी 7 मिनिटात माझं म्हणणं संपावं ह्यासाठी माझ्या कागदावर 7 मिनटं कधी होतात ते लिहून ठेवलं आहे, त्यामुळे मी बरोबर 7व्या मिनिटाला माझं विवेचन संपवेन हे निश्चित. नमस्कार सर्वांना. कुणाची नावं घेत नाही कारण त्याच्यात वेळ जायला नको, परंतु सर्व मान्यवर आणि विद्यार्थी यांना नमस्कार प्रेमाचा. जगण्यातील संविधान या सत्रामध्ये आत्ता सरांनी जे 2 प्रश्न उल्लेख केला ज्या प्रश्नांचा, त्याला धरून मी थोडं बोलणार आहे माझं मत. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाबद्दल असं म्हटलेलं आहे की संविधान आले म्हणजे कार्यभाग संपलेला नाही. समाजाच्या धारणा ज्या आहेत त्या धारणा संविधानाशी कशा अलाईन होतील आणि कार्यभाग संपणार नाही हे का ते म्हटलेले आहेत, तर आपल्याला स्वतःला अशा प्रकारच्या शिष्टपणाच्या भावनेविरुद्ध ताकीद देणं गरजेचं आहे असं डॉक्टर आंबेडकर पुढं म्हणतात. आपल्या भवितव्याविषयी आपण फारच सावध आणि समजूतदार राहिलं पाहिजे. तर हे संविधानामधली लेटर्स प्रत्यक्षात आली, अक्षरं प्रत्यक्षात आली, परंतु ती प्रत्यक्षात आणण्याची समाजामधली जी रीत आहे त्याच्याबद्दल मी माझ्या चळवळीच्या अनुभवातून काही बोलणार आहे. मी सरांच्या प्रश्नाचा थेट संदर्भ नाही घेणार प्रत्येक वेळेला, पण ती चौकट मी निश्चित ध्यानात ठेवलेली आहे. एक मी तुम्हाला उदाहरण सांगते की महाराष्ट्रामध्ये डॉक्टर दाभोलकरांचा खून होण्याच्या काही आधी अनिसनी जातपंचायतीच्या मनमानीला मूठमाती असं अभियान सुरू केलं आणि तेव्हा असं लक्षात आलं की जातपंचायती फक्त उत्तर भारतात आहेत, खाप पंचायती आहेत असं आपल्याला वाटतंय, तर तसं काही नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अगदी डॉक्टरांच्या शब्दात सांगायचं तर फुटलेल्या वारुळातून मुंग्या बाहेर याव्यात असा ओघ सुरू झाला तक्रारींचा जातपंचायतीच्या विरोधी. आता अशी एक तक्रार, त्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगते. एका गावामध्ये त्या गावातल्या लोकांचं म्हणणं होतं की एका आडनावाच्या मुलांनी आणि मुलींनी लग्न करायचं नाही आणि असं लग्न करणाऱ्यांना आम्ही विरोध करणार, कारण अशी आमची रीत आहे. आणि अशी शेकडो गावं आहेत कोकणामध्ये, हजारो आहेत खरं तर, शेकडो पण नाही, त्यांची ही रीत आहे.
आणि त्याला जसं उत्तर भारतामध्ये एका गोत्रात विवाह करून चालत नाही तसं हे काहीच आहे. तर एका मी 400 जणांच्या मीटिंगला गेले होते एका गावामध्ये आणि आत्ता एक 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या मीटिंगमध्ये सगळे पोलीस आलेले होते, तहसीलदार कार्यालयाचे लोक आलेले होते, आम्ही काही जण होतो आणि 400 लोक होते गावकरी. तर त्या गावातल्या प्रत्येक माणसाचं असं ठाम मत होतं की त्यांची ही जी धारणा आहे की एका आडनावाच्या मुलांनी आणि मुलींनी लग्न करू नये, तो जणू इथला कायदा आहे, असं त्यांना ठामपणे वाटत होतं की ही गोष्ट आपल्या समजुतीची गोष्ट कायदेबाह्य आहे, हे त्यांना मान्यच नव्हतं. ह्याची त्यांना एक तर जाणीव पण नव्हती आणि त्यांना जाणीव करून दिलं तर हे मान्य करायची त्यांची तयारी नव्हती. म्हणजे संविधानाने दिलेलं स्वातंत्र्य प्रत्यक्षात येण्यासाठी समाजाच्या धारणांचा काय संदर्भ असतो हे तिथं जाऊन लक्षात येतं. काल मी कोल्हापूरमध्ये बरेच कार्यक्रम बऱ्याच महाविद्यालय म्हणजे 3-1 महाविद्यालय शाळांमध्ये गेले. तिथल्या एका महाविद्यालयात मी मासिक पाळीबद्दल मुलींनी प्रश्न विचारला, त्यामुळे नंतर बोलत होते वैज्ञानिक दृष्टिकोनातून मासिक पाळी याबद्दल आणि खरंच पाळीच्या वेळेला मुलगी अपवित्र होते का, हा प्रश्न होता मुलींनी विचारलेला. तर माझा स्वतःचा असा अनुभव आहे की 30 वर्षापूर्वी कुणी महाराष्ट्रात हा प्रश्न विचारायचं नाही मुलगी समोर उभं राहून, किंवा विचारायला तिला लाज वाटायची अगदी 15 वर्षापूर्वी पण. पण आता अगदी उघडपणे हा प्रश्न मुली विचारतात. पण जेव्हा याची आम्ही सगळ्याची चर्चा केली आणि त्या संस्थेचे जे अध्यक्ष होते ते समारोपाला उभे राहिले, त्यांनी आवर्जून मला त्यांच्या संस्थेत बोलवलं होतं, म्हणजे ह्याचा अर्थ मी तिथं येणं त्यांना अपेक्षित होतं. तर ते नंतर म्हणाले त्या मुलींना उद्देशून की ह्या ताईंनी जे सांगितलेलं आहे ते अगदी बरोबर आहे, पण उद्या जर घरी जाऊन तुम्ही हे आईला सांगाल तर कमरेत लात खाल, अशा शब्दात त्यांनी मुलींना सांगितलं. पण मला वाटतं की ही मी तुमच्यासमोर हे का मांडतेय की एका बाजूला अशा गोष्टी आहेत की ज्या समाजाला अजिबात मान्य नाहीत, ज्या संविधानामध्ये लिहिलेल्या आहेत, तरी दुसऱ्या बाजूला अशा गोष्टी आहेत की ज्या संविधानामध्ये लिहिलेल्या आहेत बाई, म्हणजे आता उदाहरणार्थ जगण्याचे स्वातंत्र्य आर्टिकल 21 आहे, तर सन्मानाने जगण्याचं स्वातंत्र्य त्यात येतं. त्यामुळे पाळीच्या वेळेला बाजूला बसणं हे त्याच्यामध्ये सन्मानाने जगणं नाही आहे, त्यामुळे हे चक्क संविधानिक अधिकारांचं उल्लंघन असू शकतं. त्यामध्ये गेल्या 30 वर्षात आपण एका मधल्या टप्प्यावर आलोय की मुली बोलायला लागल्यात, पण हा टप्पा अजून मर्यादित आहे की त्यांना बाहेर संविधानिक चौकटीत बोलता येतंय पण कुटुंबाच्या चौकटीत त्यांना अजून बोलता येत नाहीये. तर संविधानाने दिलेले अधिकार प्रत्यक्षात आपल्या आयुष्यामध्ये आपण असर्ट करणं किंवा त्यांची मागणी करणं ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेची गुंतागुंत यातून स्पष्ट होणाऱ्या दोन गोष्टी मी सांगितल्या. माझा वेळ संपत आलेला आहे आणि यासाठी एक वेगळा कायदा, सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा प्रसिद्ध झाला. पहिला मंजूर झाला, अनिसाच्या प्रयत्नातून तो मंजूर झाला सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा. परंतु असं लक्षात आलं की समाज जेव्हा एखादी गोष्ट इतर माणसं ऐकत नाहीत त्यांच्यावरती बहिष्कार टाकतो तेव्हा त्याची अशी धारणा असते की त्या माणसानी या प्रचलित समजुतीनुसार ऐकलंच पाहिजे आणि नाहीतर आम्ही तुमच्याशी बोलणार नाही, तुम्हाला लग्नाला बोलवणार नाही, तुम्हाला सहभागी करून घेणार नाही. ही जी भावना असते त्याच्याविरुद्ध कायदासुद्धा काम नाही करू शकत. म्हणजे केस दाखल करू शकता तुम्ही, पण जर कुणी बोलायचंच नाही ठरवलं तर तुम्ही काय करू शकता? म्हणजे त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की माणसांना संविधानातली जी मूल्य आहेत ती स्वतःची वाटली पाहिजेत आणि त्या मूल्यांनुसार स्वतःला घडवावंसं वाटलं पाहिजे. अजून एक गोष्ट की यातून माणूस समाजापासून, म्हणजे बहिष्कार टाकतो तेव्हा काय होतं की माणूस समाजापासून तुटण्याचीच प्रक्रिया घडते, पण त्याबरोबर असा आवाज उठवणारी माणसं समाजात गरजेची आहेत की ज्यांच्या संविधानिक हक्कांची पायमल्ली होते असा विचार संविधानाच्या विचाराला धरून जगल्यामुळे. आणि प्रत्येकाला ज्याला हा आवाज उठवायचा आहे त्याला अशा प्रकारचं काहीतरी बळ मिळालं पाहिजे. दुसरं म्हणजे मला एक सांगायचं आहे की जेव्हा महाराष्ट्रात जादूटोणा विरोधी कायदा झाला त्यानंतर कर्नाटकमध्ये पण असा कायदा झाला, पण महाराष्ट्रात कायद्याखाली या जवळपास 1000पेक्षा जास्त गुन्हे गेल्या 9 वर्षात दाखल झालेत आणि कर्नाटकात मला खात्री आहे की 7-8 गुन्हे मॅक्सिमम दाखल झाले असतील. तर हे कशामुळे घडलं? तर मला वाटतं की एक चळवळ जिवंत असणं समाजामध्ये, भूमिका घेणारी, कायदे खूप होतात, ते प्रत्यक्षात आणण्यासाठी कोण लढणार आहे आणि कोण वेळ देणार आहे हा प्रश्न आहे. तर संविधान प्रत्यक्षात आणण्याची जबाबदारी, मी ज्या कार्यक्षेत्रात काम करते त्याच्यामध्ये 51A हे आर्टिकल आहे की ज्याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या प्रचार प्रसार अंगीकाराची आपल्या सगळ्यांचं मूलभूत कर्तव्य आहे संविधानाच्या मते. तर मला वाटतं प्रत्येक एकेका मूल्यावर अशा आयुष्यव्यापी चळवळी उभ्या राहू शकतात आणि राहिल्या तरच त्या मूल्याची धारणा या समाजामध्ये होण्याच्या शक्यता वाढतील. अशा प्रकारच्या आयुष्यात आपण सगळे जगत आहोत. मला इथे एक सांगायचं, सचिन पवार इथं उपस्थित आहेत. सचिन पवार, जेव्हा डॉक्टरांचा खून झाला तेव्हा सचिन पवार विद्यापीठामध्ये एक विद्यार्थी होते तुमच्यासारखे आणि तत्वज्ञान विभागाचे विद्यार्थी होते आणि ते वारकरी कुटुंबातनं येतात.
तर त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी, आमचा त्यांचा काहीही संपर्क नव्हता, स्वतःहून निर्णय घेतला की जादूटोणा विरोधी कायद्याबद्दल जो अपप्रचार होतो तो अपप्रचार मला खोडून काढायचा आहे, हा अपप्रचार खोटा आहे, म्हणजे हा प्रचार खोटा आहे आणि हा कायदा झाला पाहिजे. म्हणजे हा जो तिसरा प्रश्न आहे की धार्मिकता आणि वैज्ञानिक विचार याचा काय एकमेकांशी संबंध आहे, आणि काहीही आमच्याशी संबंध नसलेली ही मुलं त्यांनी यात्रा काढली आणि त्यांनी कीर्तनातनं हा विचार पोचवला महाराष्ट्रामध्ये स्वतःची जबाबदारी म्हणून. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन पूर्ण धार्मिक परंपरेतनं आलेली मुलं ही सांगड घालण्याची जबाबदारी त्यांनी मानली, कोणीही त्यांना न सांगता. तर हे देखील समाजामध्ये घडू शकतं. तर मला वाटतं की एकटेपणाची भीती आपण एकत्र येऊन उल्लंघिली पाहिजे, ती मोठी असते भीती. आणि संविधानिक मूल्य हीच खरी खऱ्या धार्मिकतेला अभिप्रेत असलेली मूल्य आहेत, यावर विश्वास ठेवून पुढे गेलं पाहिजे. धन्यवाद.
वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणं गरजेचं आहे असं आपण म्हणतो, पण आमच्या देशात जगातली पहिली प्लास्टिक सर्जरी झाली. आमच्याकडे आंबे खाल्ले की मुलं होतात, काही जण लिंबू मिरच्या लावतात, राजकीय इमारतींचं बांधकाम होताना होमहवन होतं, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? हा एक प्रश्न आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यात भामरागडमध्ये आदिवासी महिलांना मासिक पाळी आल्यावर कुर्मा प्रथा पाळावी लागत होती. ती प्रथा 400 महिलांनी झुगारून लावली. एकीकडे मुलींची पहिली मासिक पाळी आली म्हणून ती साजरी करणारे, तिला स्वातंत्र्य देणारे आणि दुसरीकडे या प्रकारची मानसिकता असणारे लोक, याची संगती कशी लावायची?
वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दलच्या प्रश्नात दोन मुद्दे आहेत. एक म्हणजे आमच्याकडे पूर्वीच्या काळी हे सगळं होतं असं बोलणं हा एक मुद्दा, आणि त्याबद्दल मला वाटतं की प्रश्न विचारणं हेच त्याच्यावरचं उत्तर आहे की तुमच्याकडे जर पूर्वीच्या काळी विमान होतं, आणि हे मी नाही सांगितलेलं, जयंत नारळीकरांनी हा केलेला प्रतिवाद आहे की जेवढा पुरावा तेवढा विश्वास असं वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतो. मग तुमच्याकडे पूर्वीच्या काळी विमान होतं ना, मग त्याच्या आधी तुमच्याकडे गाडी होती का, सायकल होती का? आणि विमान जर का चालण्यासाठी इंधन लागतं तर मग तुमच्याकडे पेट्रोलच्या खाणी होत्या का, पेट्रोलची रिफायनरी होती का, किंवा तुमच्याकडे इलेक्ट्रिसिटी होती का? हे सगळे प्रश्न विचारायचे आपल्याला सुचले पाहिजेत, हा एक मुद्दा आहे. दुसरं म्हणजे हे फक्त विचारण्याचा सुचण्याचा प्रश्न नाही आहे. आज ज्या गोष्टी प्रत्येक गोष्ट आमच्याकडे होती असं म्हणणं किंवा ज्या गोष्टींचं स्पष्टीकरण आपल्याला देता येत नाही कुठल्याही कारणाने, त्या गोष्टीला छद्मवैज्ञानिक स्पष्टीकरण देणं ही पण एक खूप मोठी रीत आहे. पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी अमुक केलं की ती समाजामध्ये निर्माण होते, अशा गोष्टींनी सगळं स्पष्टीकरण दिलं जातं. तर आपण विज्ञानाला खूप प्रतिष्ठा आहे समाजात, कारण ते काहीतरी विशिष्ट प्रक्रिया फॉलो करतं म्हणून ती प्रतिष्ठा प्राप्त होते आणि ती प्रक्रिया न फॉलो करता माझ्या स्टेटमेंटला प्रतिष्ठा मिळावी असं म्हणणं योग्य नाही आहे. तुम्हाला जर का म्हणायचं असेल की अमुक एका झाडाला फेरे घातल्यामुळे ऑक्सिजन मिळतो, हे जर तुम्हाला स्टेटमेंट करायचं असेल आणि हे वैज्ञानिकच आहे गोष्ट असं म्हणायचं असेल तर तुम्हाला ते कुठेतरी सिद्ध करायला पाहिजे विज्ञानाच्या प्रक्रियेने. विज्ञानाची प्रक्रिया फॉलो केली तर विज्ञानाची प्रतिष्ठा मिळणार. लिंबू मिरची वगैरे ही माणसाच्या मनाची असुरक्षितता आहे, आम्ही नेहमी सांगतो आणि तुम्ही पण हे नक्की करत असणार. तुम्ही शाहू महाराजांच्या आणि गोविंद पानसरेंच्या कोल्हापुरातले साताऱ्यातली मुलं आहात, तुम्ही हे नक्की करत असणार की लिंबू मिरच्या कुठं टाकलेल्या दिसल्या तर लिंबू घ्या, सरबत करा, प्या, मिरची फोडणीला वापरा. त्यामुळे हेच त्याच्यावरचे उपाय आहेत आपण करण्यासाठी. गडचिरोली जिल्ह्यातलं जे तुम्ही सांगितलं ती कौतुकास्पद गोष्ट आहे, महिलांनी ही प्रथा झुगारणं. आणि मासिक पाळीच्या बद्दलची जी मानसिकता आहे ती मी तुम्हाला त्याचा ह्याच्यासाठी उल्लेख केला की संविधानाने आपल्याला दिलेल्या स्वातंत्र्याची पहिला टप्पा म्हणजे आपल्याला जाणीव नसणं, दुसरा टप्पा म्हणजे ती जाणीव होणं, परंतु ते एक्सरसाइज करताना आपल्या आजूबाजूचीच माणसं ही तत्क्षणी ते एक्सरसाइज करून देतील असं नाही. मला असं वाटतं की ही खूप लांबवर चालणारी प्रक्रिया आहे, ह्याचं देखील भान यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे मी डॉक्टर दाभोलकरांचं एक वाक्य सांगेन, ते असं म्हणायचं की मी ज्या कामाच्या क्षेत्रात आहे त्याच्यामध्ये यशाचा हिशोब दशकांच्या नाही तर शतकांच्या भाषेत करावा लागतो. तर ही जाणीव आपण ठेवली पाहिजे आणि आपला लढा आणि आपली कृती थांबवण्याची काही गरज नाही, पण प्रत्येकामध्ये प्रत्येक क्षणी तेवढं बळ असेल असंही नाही. आणि वेगवेगळ्या ताराबाईंनी त्यांच्या भाषणात जो उल्लेख केला विचार, आचार, प्रचार या सगळ्या गोष्टींचा, तर मला असं वाटतं की कुणाला कमी पण मानायची गरज नाही. काही माणसं विचाराच्या पातळीवर व्यक्त होऊ शकतात, काही विचार आणि आचार करतात, काही जण त्याच्या पुढे जाऊन संघर्ष करतात आणि काही त्याच्या पुढे जाऊन संघटन करतात. तर मला स्वतःला असं वाटतं आपण बोलते आणि करते सुधारक ही जी महाराष्ट्रात पद्धत आहे फरक करायची ती नये करू, कारण यातनं आपण माणसांना तोडतो. माणसं स्वतःच्या पातळीवर संघर्ष करत असतात, तो रेकग्नाइज करावा आणि त्यांना हात द्यावा.